श्रीलक्ष्मी नरसिंह शुगर एल एल पी आमडापूर साखर कारखान्याचा आठवा बॉयलर अग्नि प्रदीपन शुभारंभ उद्योग विकास आणि ग्रामीण भागातील आर्थिक प्रगतीला नवी ऊर्जा देणारा हा सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून स्वामी समर्थ गुरु मौली श्री चंद्रकांत दादा मोरे माजी कुलगुरु आणि संचालक वेद प्रकाश पाटील साहेब सो शांतादेवी पाटील संचालक प्रमोद जाधव सो माधुरीताई जाधव ॲडव्होकेट नच्छी जाधव डॉक्टर सुप्रियाताई राहुल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमात कारखान्याचे जनरल मॅनेजर सुभाष सोलो वर्क मॅनेजर संजय पांगरकर मुख्य शेतकी अधिकारी अंबुरे प्रोडक्शन मॅनेजर शिवाडे डिस्लरी मॅनेजर गडकर ऊस पुरवठा अधिकारी विनायक पवार आणि नवनाथ कराडे ऊस विकास अधिकारी समर्थ औचार यांच्यासह मान्यवरांनी हजेरी लावली तसेच शिरपूरकर रमेश जाधव हनुमान शिंदे छगन दाजी मोरे तानाजी भोसले यांच्यासह कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते यावेळी आर पी हॉस्पिटल तर्फे कारखान्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सवलतीचे आरोग्य कार्ड मान्यवरांचे हस्ते देण्यात आले या कार्यक्रमाला ऊस उत्पादक शेतकरी अधिकारी कर्मचारी वाहतूक ठेकेदार आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार सांगितल्याप्रमाणे आपल्या मराठवाड्याचं आराध्य दैवत नरसिंहांना वंदन करून खर तर आज आपण जमा झालेलो आहेत आठवा बॉयलर अग्नि प्रतिबंध भव्य समारंभासाठी एक स्वप्न पाहिलं आपल्या आमदार साहेबांनी डॉक्टर राहुल पाटील आणि आमचे लहान बंधू प्रमोद जाधव यांनी आणि या नवीन क्षेत्रामध्ये प्रति आपण वाटचाल करत आपल्याला सरकार आदेशानुसार जसं आपल्याला सांगितले की एक नोव्हेंबरपासून आपला कारखाना सुरू होईल तरी आता जोरदार आमचे तर प्रयत्न सुरूच राहणार शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा खरं तर हा कारखाना एक आधार म्हणून उभा राहिलेला आहे आपण जाणतो की पावसामुळे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये तर हा आकार माजलेला होता पण त्यातूनही आता आपण उभारून आता या दिवाळी झाल्याच्या नंतर लवकरात लवकर आपला लवकर, कारखाना सुरू होईल आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळून तर आपल्याला दिलासाच खरं तर म्हणावं लागेल मोठं क्षेत्र आहे त्याहीमध्ये बरंसं आम्हीही शिकत आहोत नाही का नादुरी तर त्याहीमध्ये आपण शिकून ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये पुढे चालून आमदार साहेबांचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल जे करून समजा आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या कारखान्याच्या माध्यमातून असेल नाळ ही आपल्या शेतकऱ्यांची जुळलेली आहे आणि शेतकऱ्यांचाच हा आपला तर मागचा कण आहे म्हणायला हरकत नाही आणि ह्यांच्याच पाठीशी उभं राहून आपण अजून नावलौकिक करू आणि परवढन क्षेत्रामध्ये सुद्धा नाव गाजवू या कारखान्यादारांना खरं तर अजून म्हणतो की आम्ही इथे आहोत परंतु खरं आमचा मोठा तना आमचा मोठा आधार हे आमचे खरं तर शेतकरी बंधू आहेत तर त्यांचंच खरं तर आभार आमच्या नावावरती ते विश्वास ठेवून आता ते इथे येणार आहेत तर सगळ्यांना धन्यवाद आणि आमदार साहेबांच्या तर्फे सुद्धा तर तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद थँक्यू थँक्यू नमस्कार आज श्री लक्ष्मी नरसिंह शुगरचा आठवा बॉयलर प्रदीपन सोहळा संपन्न झाला आहे आज अतिशे चा हा क्षण अतिशय आनंदाचा आहे कारण दोन वर्षाच्या कमी ऊसानंतर आणि अनंत शेतकऱ्यांना आलेल्या अडचणींनंतर आता पुढचे दोन तीन सीझन हे सगळ्यांना अतिशय चांगल्या आणि भरभराटीचे दिसत आहेत खास करून ऊसाच्या पिकासाठी हे सर्व प्रकारचं पोषक असं वातावरण तयार झालेलं आहे मागच्या सीझनमध्ये लागलेला ऊस असा नदीच्या काळात जो पाऊस घड पडला त्यामुळे ही जी वृष्टी अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळे सोयाबीन कापूस या पिकाला प्रचंड मार बसला पण सरकारनं त्यातही सर सर्वसामान्य शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याच्या हिशोबानं पॅकेज जाहीर केलं आहे ते त्यांना ते वेळेत मिळेलच पण या पावसामुळे जे कुठलं पीक तरलं असेल तर ते उसाचं पीक तरलेलं आहे आणि आता शेतकऱ्यांना जो काही दिलासा आहे तो त्या उसाच्या पिकातनं मिळणार आहे आणि यावर्षी सर्व सरकारची धोरणं अनुकूल आहेत सर्व कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनीसुद्धा अतिशय चांगलं काम केलेलं आहे त्यामुळं आपल्याला असा विश्वास आहे की यावेळेस या नवीन मॅनेजमेंटच्या आपली जी नवीन दीडशे पी डीची डिक्सलरी आहे ती पण खूप चांगल्या रीतीनं कार्यान्वित याच सीझनला होईल कारखाना पाच हजाराच्या प्लस देवणपासनं पट्टापडेपर्यंत चालेल आणि त्यामुळे परिसरातल्या कुठल्याही उसाची कसलीही चिंता कोणाला करण्याची गरज राहणार नाही पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकदीने कारखाना चालेल आणि जर पंधरवाड्याच्या पंधरवाड्यांना जे चांगल्या पेमेंटची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे ते पण वेळेच्या वेळी पेमेंट आता त्यांना सगळ्यांना मिळू शकेल याकरता डिस्लरीमधनं या उपपदार्थातून होणाऱ्या उत्पादनाचा खूप मोठा हातभार लागणार आहे आणि तो शेतकऱ्यांना मिळालेल्या वेळेच्या वेळी मिळालेल्या पेमेंटमधनं दिसेल तर त्यामुळे मी आजच्या या निमित्तानं माझ्यातर्फे तसेच माननीय आमदार राहुल पाटील यांच्यातर्फे आपल्या सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व ऊस तोडणी वाहतूकदारांना आवाहन करतो की आमच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या मेहनतीला तुम्ही योग्य ती साथ द्यावी आणि आपला जास्तीत जास्त ऊस या कारखान्याला गाळून आमदार साहेबांचं जे काही अपेक्षित उद्दिष्ट आहे आज त्यांच्या वडिलांनी इथे जे मार्गदर्शन केलं आणि त्याच्यातनं ते त्यांनी जे सांगितलं की ए, ए आयच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस पिकवावा आणि त्यांचं उत्पादन वाढवावं त्यांचं उत्पादन वाढवलं तर उत्पन्न वाढवण्याची जिम्मेदारी आम्ही घ्यायला तयार आहोत आणि त्या चा ऊसाला चांगल्यात चांगला भाव देऊन आम्ही सर्व शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गाळप करून वेळेत पेमेंट देऊन त्यांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करू आणि आपला सर्वांचा आशीर्वाद आणि सर्वांचा सहभाग हा असाच राहू द्यावा अशी सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद